भेट ही कविता सर्व मैत्रिणींना समर्पित आहे. मैत्रिणी भेटल्यानंतर कशा भावूक होतात आणि कशा गप्पा मारतात आणि एकमेकींची किती काळजी घेतात हे या कवितेमधून व्यक्त केलेले आहे. ऐकूया कविता भेट. दोन मैत्रिणी कशा भेटल्या गुज मनीचे पुसतील का? आठवून सारे गतकाळाचे पुन्हा आठवणीत रमतील का? हात धरुनी परस्परांचा तोल सावरून धरतील का? भरले डोळे बघून सईला हळूच पदराने पुसतील का? साक्षीदार त्या सुखदुःखाच्या गळा भेट त्या करतील का? गळा पडता एकमेकींच्या पूर लोचनी दाटेल का? झळा लागल्या संसाराच्या डोळ्यामधुनी वाचतील का? नीर वाहता अश्रूंचा मग पुसुनी परत हसतील का? वार्धक्याच्या खुणा दिसता गंमत करण्या हसशील का? माहीत असता दिन थोडेसे तरी भेटण्या येशील का? पाय जराशी थकले म्हणून टिंगल थोडी करशील का? गत असता अशीच तुझी ही काळजी घे हे म्हणशील का? पुन्हा कधी अशी भेट आपुली जवळ जरा तू येशील का? मार्ग असे जरी भिन्न आपुले परत अशी कधी भेटशील का? माहीत नाही भेट आपुली पुन्हा कधी तरी होईल का? आसवांनी भरले डोळे पुसण्या परत येशील का? पुसण्या परत येशील का? दोन मैत्रिणी कशा भेटल्या गुज मनीचे पुसतील का? आठवून सारे गतकाळाचे पुन्हा आठवणीत रमतील का? पुन्हा आठवणीत रमतील का?